अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा ट्रक पकडला, मारेगाव महसूल विभागाची कारवाई. मारेगाव तालुक्यातील कोलगाव येथील आज दिनांक अकरा जून रोजी अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा एक ट्रक तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी राजू डवरे यांनी जप्त केला असून ट्रक मालक सूरज टोंगे राहणार वेगाव यांच्या मालकीच्या ट्रकवर कारवाई करण्यात आली आहे. कोलगाव ट्रक एम एच छत्तीस एफ अठरा वीस वरील चालक महेश रघुनाथ कोवे राहणार नरसाळ, तालुका मारेगाव हा ट्रकमध्ये अवैधरित्या वाळू वाहतूक करताना आढळल्याने वाळूसहित वाहन जप्त करण्यात आले. ट्रकमध्ये तीन ब्रास वाळू व चार लाख रुपये किमतीचा ट्रक जप्त करण्यात आलाय. तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी राजू डवरे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक सात तीस वाजताच्या दरम्यान कोलगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ येथे एम एच छत्तीस एफ अठरा वीस हे वाहन वाळू भरून आलेलं आहे असे तलाठी डावरे यांना समजलं. त्यानंतर तलाठी डावरे यांनी तात्काळ वाहनाच्या ठिकाणी धाव घेतली आणि वाहनचालक यांना विचारणा केली. व वाहनामध्ये भरलेली वाळूचा पास आहे किंवा कसे याबाबत विचारले असता त्यांनी पास नाही असे सांगितले आणि वाहन मागं पुढं करत असते वेळेस वाहन रोडच्या बाजूला जाऊन जमिनीमध्ये फसले. सदरचे वाहन अवैधरित्या असल्याचे निदर्शनास आल्यामुळे वाहनातली रेती फसले वाहन फसल्यामुळे त्याच ठिकाणी जमिनीवर टाकण्यात आलेली आहे आणि वाहन तहसील कार्यालय येथे आणून लावण्यात आलेले आहे. वाहन जप्त करून तहसील कार्यालय येथे लावलेले आहे आणि फसल्याच्या नंतर ज्या ठिकाणी रेती टाकलेली आहे ती रेती जप्त करून संबंधित तलाठी यांच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. वाहनावर दंडात्मक कार्यवाही करून त्यांच्याकडनं रकू रक्कम वसूल करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. माझी सर्व मारेगाव तालुक्यातील वाहनधारक, त्यामध्ये ट्रॅक्टर असेल, टिप्पर असेल, ट्रक असेल, यांना आव्हान आहे की आपण अवैधरित्या वाळ अवैधरित्या वाहनामध्ये वाळू भरून वाहतूक करू नये. तसेच जर वाहन सापडल्यास कोणत्याही परिस्थितीत दंडात्मक कार्यवाही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कृपया सर्वांनी प पास असल्याशिवाय वाहतूक करू नये. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.